श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. अक्षय तृतीयेच्या दिवशी दुर्मिळ गजकेसरी राजयोग निर्माण होत आहे, ज्यामुळे काही राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. अक्षय तृतीया हिंदू धर्मातील सर्वात शुभ मुहूर्तापैकी एक मानला जातो. हा वर्षातील 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. या दिवशी कोणताही शुभ मुहूर्त न पाहता शुभ कार्ये केली जातात. यावर्षी अक्षय तृतीयेचा दिवस खूप खास आहे, कारण ग्रहांच्या स्थितीनुसार या दिवशी अनेक मोठे राजयोग तयार होत आहेत. या दिवशी वृषभ राशीत गुरु आणि चंद्राची युती होत आहे, ज्यामुळे गजकेसरी राजयोगाची निर्मिती होत आहे, तर अक्षय योग देखील तयार होत आहे. त्याशिवाय मीन राशीत चतुर्ग्रही, मालव्य व लक्ष्मीनारायण हे राजयोग तयार होत आहेत. या राजयोगामुळे 12पैकी 3 राशींना भरपूर फायदे मिळू शकतात. अक्षय तृतीयेची तिथी 29 एप्रिल रोजी संध्याकाळी 5:31 सुरू होईल आणि 30 एप्रिल रोजी दुपारी 2:12 समाप्त होईल. उदयतिथीनुसार 30 एप्रिल म्हणजे बुधवार रोजी अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जाईल. 3 राशीपैकी पहिली रास आहे ती धनुरास. अक्षय तृतीयेचा दिवस धनुराशीच्या लोकांसाठी खूप खास असणार आहे. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेले काम पूर्ण होऊ शकते. त्यासह देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने प्रत्येक क्षेत्रात अपार यश तसेच आर्थिक लाभ मिळू शकतो. तुम्ही तुमच्या स्पर्धकावर नियंत्रण मिळवू शकता. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा चांगला काळ असू शकतो. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्हाला खूप फायदे मिळू शकतात. कुटुंबातही आनंद आणि शांती राहील. तुमच्या कष्टाचे फळ मिळण्याची वेळ आता आली आहे. दुसरी रास आहे ती सिंह रास. अक्षय तृतीयेचा दिवस सिंह राशीच्या लोकांसाठी लाभदायक ठरू शकतो. त्यांच्या मेहनतीचे फळ त्यांना मिळू शकते. व्यवसायातही तुम्हाला नफा मिळू शकतो. तुमचे अडकलेले पैसे परत मिळू शकतात. तुम्हाला मोठी ऑर्डर किंवा प्रोजेक्टसुद्धा मिळू शकतात. तुम्हाला भौतिक सुखे मिळू शकतात. नोकरी करणाऱ्यांना खूप फायदे मिळू शकतात. अध्यात्माकडे तुमचा कल वाढू शकतो. नोकरीत बढती आणि पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. या काळात घर, वाहन इत्यादी खरेदी करण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते.
तिसरी रास आहे ती वृषभ रास. अक्षय तृतीयेचा दिवस वृषभ राशीच्या लोकांसाठी खूप शुभ ठरू शकतो. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील, ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश आणि आर्थिक लाभ मिळू शकेल. आपला आदर आणि सन्मानात झपाट्याने वाढ होऊ शकते. त्यामुळे आपल्या उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतात. नोकरी करणाऱ्या लोकांच्या कामाचे कौतुक होईल. त्यासह नोकरीत पगारवाढीसह पदोन्नतीही मिळू शकते. अध्यात्माकडे कल आपला असू शकतो, ज्यामुळे तुम्ही अनेक धार्मिक स्थळांना भेट देऊ शकता. अशा तऱ्हेने मित्रांनो, मीन राशीत चतुर्ग्रही मालव्य व लक्ष्मीनारायण हे राजयोग तयार होत आहेत आणि या राजयोगामुळे या तीन राशींना फायदा मिळू शकतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.